केशवराव कोठावळे यांच्या मृत्यूनंतर दळवींनी हे सदर बंद केलं, पण तरीही अलाणे फलाणे, विनंती विशेष ही अशा स्वरूपातील सदरं ते ललितमध्ये लिहित राहिले. सार्वजनिक जीवनातील व्यक्तींचे मुखवटे फाडणं, त्यांचे वीक पॉइंट्स नेमके हेरून ते लोकांसमोर मांडणं ही या सदरांची वैशिष्ट्य. श्रीयुत भाऊराव अलाणे आणि श्रीयुत बापूराव फलाणे या दोन काल्पनिक व्यक्तिरेखा त्यांनी निर्माण केल्या आणि त्या एकमेकांशी पत्रातून गप्पा मारतायत अशा स्वरूपाचं हे सदर त्यांनी चालू केलेलं होतं. यामधील एक पत्र आणि पत्रोत्तर आता आपल्यासमोर सादर करतायत वैदेही कुलकर्णी आणि धनश्री भिडे.
प्रिय बापूराव फलाणे, सप्रेम नमस्कार. तुम्हाला मी पूर्वा मासिकाचा दिवाळी अंक पाठवला होता, तो मिळाला की नाही? हा अंक आमचे मित्र दिनकर साक्रीकर आणि त्यांच्या नवीन पत्नी विद्यागौरी सरखोत साक्रीकर यांनी संपादित केला असून तो विवाहबाह्य संबंधांवर आहे. साहित्य सहवासमध्ये आणि साहित्यिकांच्या अन्य पॉकेट्समध्ये हा अंक बऱ्यापैकी खपला असं म्हणतात. खरं म्हणजे साक्रीकरांना हा विषय घेऊन स्त्रीमुक्तीवर भर द्यायचा होता, पण चुकून विवाहबाह्य संबंधांवरच जास्त भर पडला. It's almost a guide to विवाहबाह्य संबंध, पण त्यामुळं पूर्वा अंक सर्वत्र चोरून वाचला जातोय. अ नोट ऑफ कॉशन, हा पूर्वा अंक वाचताना वाङ्मय शोभा किंवा मौज याचा दिवाळी अंक घेऊन त्यात पूर्वा ठेवून वाचावा. मुंबईत हल्ली सगळीकडं अशा पद्धतीनं पूर्वाचा अंक वाचला जातोय. त्यामुळं यावेळेला बाहेर धरण्यासाठी म्हणून तरी मौजेचा दिवाळी अंकही बरा गेला असं म्हणतात. अहो, विजयाबाई राजाध्यक्षांनी तर मंगेश विठ्ठलांना चक्क पूर्वा हँडेड पकडलं असं ऐकलं. खरं खोटं कोण जाणे. त्यांनी म्हणे मौजेतच पूर्वा धरला होता आणि पूर्वा वाचता वाचता ते मौजेची खिल्ली उडवत होते. मंगेश विठ्ठलांचाही हा तल्लकपणा खरोखर प्रशंसनीय आहे. आणि मौजेची ही गंमत अशी की ती न वाचता सुद्धा तिची खिल्ली उडवता येते. असो, या या असल्या विवाहबाह्य घडामोडींमुळं बिचाऱ्या श्रीपू भागवतांवर मात्र उगाच नसता आळ आलेला आहे. ते हल्ली अधूनमधून मौजेचा दिवाळी अंक चाळून बघतात म्हणे.
संपादन राम पटवर्धनांचं नाही म्हणून, पण त्यामुळं आत पूर्वाचा अंक असतो असा उगाच संशय घेतला जातोय. पण तो खोटा आहे हा, कारण मंगेश पाडगावकरांनी आषाढभूतपणे श्रीपूंच्या घरी जाऊन हळूच मौजेचा अंक उघडला, फुकटात पूर्वा वाचायला मिळेल म्हणून. तर आत पूर्वा नव्हतेच, पण मौजेचे सुद्धा सगळे फॉर्म नव्हते बरं. या श्रीपूंचंही गणित मांडणं कठीणच आहे. गुणाकार केला तर भागाकाराचं उत्तर येणार आणि बेरीज केली तर वजाबाकीचं उत्तर. हल्ली ते मौज चाळतात ते श्रीनिवास विनायक कुलकर्णी यांना खुश करण्यासाठी असं म्हणतात, कारण गेल्या वर्षीचा मौज दिवाळी अंक या डोहवाल्या कुलकर्णींनी संपादित केलाय. या श्रीपूंचं सुद्धा माणसं शोधून काढण्यातलं कसब अजोडच आहे. हे कुलकर्णी आणि ते पटवर्धन काही फरक नाही, एक चष्मा तेवढा कमी आणि चेहऱ्यावर एक रेषा सापडणार नाही, स्मितरेषा तर सोडाच. श्रीपू सुद्धा मौज दिवाळी अंक चाळतात तेव्हाही त्यांच्या चेहऱ्यावर एकही रेषा नसते. असलीच तर कपाळावर एखादी आठीची रेषा किंवा प्रूफ करेक्शनची रेषा. असो, पूर्वा दिवाळी अंक कसा वाटला ते मात्र कळवावं. आपले मित्र गंगाधरपंत गोपाळराव गाडगीळ त्यांचं अभिनंदन केलं की नाही? ते दिल्लीला साहित्य अकादमीचे उपाध्यक्ष झाले, वाचलं ना? हे गाडगीळ कुठून एकदम कुठं जातील याचा काही नेम नाही. मला वाटतं येत्या 5 वर्षात ते अकादमीचे अध्यक्ष होतील, त्यानंतर बहुधा उपराष्ट्रपती आणि मग राष्ट्रपती. त्यांची पांढरी सुरवार आणि काळी शेरवाणी शिवून तयार सुद्धा असेल. हे मी साहित्य सहवासातल्या एका लेखकाला म्हणालो तेव्हा ते लेखक महाशय गंभीरपणे म्हणाले, गाडगीळ उपराष्ट्रपती आणि राष्ट्रपती असं दोन्ही एकदम सुद्धा होतील, पण पांढरी सुरवार आणि काळी शेरवाणी काही आगाऊ शिवणार नाहीत, कारण ती नंतर सरकारी खर्चानं शिवता येते. हे असं खवचटपणे म्हणणारे लेखक महाशय कोण याची तुम्हाला उत्कंठा लागली असेल, पण मी काही नाव सांगणार नाही. अहो, त्यांनी तशी शपथ घातलीये. त्यांची बायको लेखिका आहे and prospective candidate for the Academy Award. He does not want to take risk.
पूर्वी गाडगीळ दिसले की तोंड इकडं तिकडं करणारे साहित्य सहवासातले लेखक आता गाडगीळ दिसले की हस्तांदोलनासाठी पुढे येत आहेत आणि गाडगिळांच्या पुसटशा म्हणजे तोंड पुसता पुसता केलेल्या विनोदांनाही मोठमोठ्यानं हसतायत. हसू देत. मोले घातले हसाया, नाही हसू आणि माया, दुसरं काय? आपला भाऊराव अलाणे.
प्रिय भाऊराव अलाणे, सप्रेम नमस्कार. तुम्ही पाठवलेला पूर्वाचा दिवाळी अंक मिळाला. तो वाचण्यातच मी इतका दंग झालो की त्यामुळे पोच देण्यास विसरलो. अंक खरोखरच चांगला आहे. किमान विवाहबाह्य संबंध ठेवण्यात गैर काही नाही, इतकेच नव्हे तर ते आवश्यक आहे असे अंक वाचल्यावर वाटू लागते. तेच या अंकाचे अपूर्व श्रेय असे मी मानतो. विवाहबाह्य संबंध ठेवूनच स्त्री पुरुष मुक्ती साधता येईल असा विषय पुढल्या दिवाळी अंकासाठी पूर्वाने ठेवावा असे तुम्ही दिनकर साक्रीकर आणि विशेषतः विद्यागौरी सरखोत साक्रीकर यांना सांगून पाहावे. तो अंक हातोहात खपेल. मल्लिका अमरशेख नामदेव ढसाळ या बाईंचा लेख मला आवडला. लग्नानंतर स्त्रीला आणि पुरुषाला दुसऱ्या अस्तित्वाचे आकर्षण वाटणे नैसर्गिक आहे. 24 तास आपण एकाच व्यक्तीला सहन करू शकत नाही. हे त्या लेखातले वाक्य मला फारच महत्त्वपूर्ण वाटले. गरीब बिचारे नामदेव, एव्हाना ते ढसाळ ढसाळ रडत असतील. पूर्वीच्या काळात घराघरातून मना सज्जना भक्तिपंथेची जावे किंवा जय जय रघुवीर समर्थ किंवा कृतांत कटिका मलध्वज जरा दिसो लागली अशी वाक्य रंगवलेली दिसत. हल्ली भिंतींवर असली वाक्य रंगवत नाहीत, पण पूर्वातली कितीतरी वाक्ये भिंती भिंतींवर रंगवली गेली पाहिजेत असे मला वाटते. उदाहरणार्थ, एका पुरुषाने आणि एका स्त्रीने सतत एकत्र राहणे हे शरीरशास्त्रदृष्ट्या अत्यंत अनैसर्गिक आहे. रॉबर्ट ब्रिफॉल्ट, पूर्वा, पृष्ठ 40. हे वाक्य घरोघरी दिवाणखान्यात रंगवले गेले तर? तुम्ही जरा शानशर रेगे यांना भेटून या ब्रिफॉल्टचे एखादे पुस्तक मिळवाल का? Urgent please. या वर्षीचा मौजेचा दिवाळी अंक खूपच वेगळा दिसतोय का? श्रीनिवास विनायक कुलकर्णीच मला तसे म्हणाले आणि तसे म्हणताना एक पुसटशी स्मितरेषा त्यांच्या चेहऱ्यावर होती. Good improvement.
बाय the way, आपले नामवंत चित्रकार र. खू. जोशी यांनी दिवाळीच्या सुमारास खटाववाडीत प्राणांतिक उपोषण आरंभले होते, हे खरे का? तसे उपोषण त्यांनी केले तर आपण सर्वांनी रखूंना पाठिंबा दिला पाहिजे. श्री विकूंनी आपल्या अखत्यारीत मौजेचे मुखपृष्ठ असे एकदम देखणे करणे योग्य वाटत नाही. अखेर ते मौजे मुखपृष्ठ हे श्री विकूंनी लक्षात घेतले पाहिजे. रखूंनी गेली कित्येक वर्षे मौजेच्या मुखपृष्ठावर धुळाक्षरे रंगवली, तरी बिचाऱ्यांचे हस्ताक्षर वाईट ते वाईटच. आणि त्यांच्यावर श्री विकूंनी असा अचानक आघात करावा हे रिअली मोस्ट अनफॉर्च्युनेट. रखूंच्या हस्तकलेला वाव मिळाला पाहिजे. शेड्युल्ड ट्राईब्सना उत्तेजन देणे हे आपल्या सरकारचे धोरण आहे हे श्री विकूंना सांगितले पाहिजे. या श्री विकूंपुढे राम पटवर्धन बरे म्हणण्याची पाळी आली आहे असे दिसते. तुम्ही ललित मासिकाच्या दिवाळी अंकातला ज्ञानेश्वर नाडकर्णी यांचा राम पटवर्धनांवरील लेख वाचला का? पटवर्धनांचा वेश बावळा असला तरी त्यांच्या अंतरी नाना कळा असल्या पाहिजेत. ज्ञानेश्वर नाडकर्णी आपला जुना black and white TV set पटवर्धनांच्या गळ्यात कसा बांधित होते आणि पटवर्धनांनी शिताफीने आपला गळा कसा सोडवून घेतला याचे वर्णन नाडकर्णींनी चांगले केले आहे. शेवटी नाडकर्णींनी तो TV 150 रुपयांना फुंकून टाकला. फुंकून टाकला म्हणण्यापेक्षा खाऊन टाकला असे म्हणणे इष्ट. तुम्ही आनंद यादवांची झोंबी वाचली का? वाचा, वाचा, वाचण्यासारखी आहे. या पुस्तकाचा दुप्पट खप होणार आणि पारितोषिकेही दुप्पट मिळणार. एकदा कादंबरी म्हणून आणि दुसऱ्यांदा आत्मचरित्र म्हणून. त्यात गरिबी आणि सफरिंग यांचे चित्रण फार सुरेख झाले आहे. त्यामुळे आता दलित लेखकांची पंचायत होणार आहे. दारिद्र्यावरची त्यांची मक्तेदारी यादवांनी काढून घेतली आहे. आणि ते दारिद्र्यही असे तसे नाही. पुलस्वामींची प्रस्तावना वाचा. यादवांची गरिबी आणि suffering certified by Pulaswami in the presence of Pulaswamini as true and correct. त्यामुळे तर दलित लेखकांची आणखी पंचायत, कारण दलित लेखकांनाही सर्टिफिकेटे देणारे हेच मामलेदार. बिचाऱ्या किंवा बिचाऱ्या स्वामींच्या सफरिंगचे मात्र कुणालाच काही नाही. नसो, आपला बापूराव फलाणे.
जाणकारांनी ओळखलाच असेल की यामधील पुलस्वामी म्हणजे पु ल देशपांडे.
प्रत्येक गोष्टीला पुलंची साक्ष काढणं, पुलंच्या टिप्पणीवरून चांगलं वाईट, कमी अधिक प्रतीचं ठरवणं, दर्जेदार ठरवणं, ही जी वृत्ती त्यावेळच्या साहित्य वर्तुळात चालू होती त्यावर दळवींनी केलेली ही मार्मिक टिप्पणी होती. आजही पु ल देशपांडे असं म्हणत, पुलंना असं वाटत असे की हे अशा स्वरूपामध्ये त्यांची साक्ष काढणं चालूच असतं. असो, पण प्रत्यक्षात मात्र दळवी पुलंना मानत होते. एक लेखक, एक माणूस म्हणून दळवींना त्यांचं आकर्षण होतं, आदर होता. म्हणूनच पुलंच्या 60व्या वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांचं परिपूर्ण दर्शन घडेल असा एक ग्रंथ संपादित करण्याचा दळवींनी घाट घातला. अहो, यात तुमचा खूप वेळ वाया जाणार. तुमच्या स्वतःच्या लेखनाचा वेळ खर्चून तुम्ही हे पुस्तक तयार करण्यात काही अर्थ नाही, असं खुद्द पुलं पुन्हा पुन्हा सांगत असूनही दळवींनी हे काम पूर्णत्वाला नेलंच. पुलंचं जवळजवळ निम्म अप्रकाशित साहित्य, त्यांची पत्र यांचा समावेश असलेलं आणि चित्रकार वसंत सरवटे यांच्या रेखाटनांनी सजलेलं हे पुस्तक म्हणजे पुलं एक साठवण. खरोखरच आपल्या संग्रही ठेवावं असं हे पुस्तक आहे. स्त्री पुरुष संबंधामधील गुंतागुंत, नातेसंबंधामधील अतर्क्य चमत्कारिकता, मानवी स्वभावाची वेगवेगळी रूपं, जीवनामधील विसंगती, वेडे लोक आणि त्यांच्या स्वभाव विकृती हा दळवींच्या अभ्यासाचा विषय होता. माझ्या मनाच्या तळाशी असलेले जे ताण होते त्यांचा निचरा माझ्या लेखनातून होत होता, असं दळवी लिहितात. त्यांनी मध्यमवर्गीय लोकांचे, माणसांच्या जिव्हाळ्याचे अनेक प्रश्न सहानुभूतीने हाताळले. स्वतःच्याच कथेवर कादंबरी, कादंबरीवर नाटक असं माध्यमांतर सुद्धा त्यांनी अगदी यशस्वीरित्या केलं. उदाहरणच द्यायचं झालं तर बॅरिस्टर हे त्यांचं नाटक त्यांच्याच अंधाराच्या पारंब्या या कादंबरीवरून घेतलेले. असा हा बहुविध प्रतिभेचा, बहुपेडी व्यक्तिमत्वाचा साहित्यिक. उत्कट संवेदना निष्ठेचं सूत्र त्यांच्या मनानं अगदी शेवटपर्यंत जपलं होतं. जीवनामधील विसंगतीचं दर्शन घडवणारे, जीवनामधील विसंगतीचं मार्मिक दर्शन घडवणारे, हसवता हसवता अंतर्मुख करणारे जयवंत दळवी 16 सप्टेंबर 1994 रोजी अनंताच्या प्रवासाला निघून गेले. त्यांच्या जन्मशताब्दी वर्षाच्या निमित्ताने आम्ही केलेला हा छोटासा स्मृतिजागर. या चतुरस्त्र प्रतिभेच्या साहित्यिकाला विनम्र अभिवादन. धन्यवाद.